आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
नमस्कार, मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. हनुमान जयंतीनिमित्त बोदवड तालुक्यातील शिरसाळा हनुमान मंदिरात भाविकांची दर्शनासाठी अलोट गर्दी. नवसाला पावणारा शिरसाळा येथील हनुमान मंदिरात हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. रावेर तालुक्यात अवकाळी पावसासह गारपीटचाही तडाखा, शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान. घर बांधताय मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ए सी सी, श्री जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर. जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील शिरसाळा येथील सिद्धेश्वर हनुमान मंदिरात हनुमान जयंतीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केली. नवसाला पावणारा सिद्धेश्वर हनुमान म्हणून शिरसाळा येथील हनुमान मंदिराची ओळख आहे. दरम्यान हनुमान जयंतीनिमित्त शिरसाळा हनुमान मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हनुमान जयंतीनिमित्त सुमारे पन्नास हजार भाविकांसाठी महाप्रसादाची देखील व्यवस्था येथे करण्यात आली होती. मंदिर परिसरात श्री हनुमानाच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. स्त्री पुरुषांनी मोठ्या भक्तिभावाने श्री हनुमानाचे यावेळी दर्शन घेत जयघोष केला. हनुमान जयंतीनिमित्त शिरसाळा येथील मंदिरास आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तर जय जय हनुमान, जय वीर हनुमान अशा घोषणा देत हनुमान जयंतीच्या निमित्ताने भाविकांनी मोठा गजर करत श्री हनुमानाचे दर्शन घेतले. भक्तांच्या जयघोषाने शिरसाळे मंदिर परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला होता. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप. रावेर तालुक्यात बारा रोजी दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडला. शहरासह तालुक्यातील काही गावांमध्ये काही मिनिटे गारांचा वर्षाव झाला. यामुळे नागरिकांची एकच धांदल उडाली. अचानक पडलेल्या अवकाळी पावसासह गारपिटीने केळीसह इतर पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानीची माहिती घेण्याचे काम यंत्रणेकडून सुरू असल्याचे माहिती तहसीलदार बी ए कापसे यांनी दिली आहे. रावेर विवरा दरम्यान बऱ्हाणपूर अंकलेश्वर राष्ट्रीय महामार्गावर पारशा नाल्यानजीक लिंबाचे मोठे झाड पडल्याने दोन्ही बाजूची वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. दरम्यान वादळामुळे अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाला असूनही काही ठिकाणी वीज ताराही तुटल्या होत्या. गेल्या आठवड्याभरात तापमानाचा पारा पंचेचाळीस अंशापर्यंत पोहोचला होता. सकाळपासूनच उन्हाची तीव्रता कमी असल्याने वातावरणात काहीसा बदल झाला होता. दुपारी अचानक वादळी वाऱ्यासह शहर व तालुक्यातील बऱ्याच गावातील रस्त्यावरून वादळामुळे झाडे पडल्याने रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला असून सावखेडा, लोहारा, खिरोदा, अजंदा, निंबोल, विटवा, उटखेडा, भोर, भाटखेडा, पुनखेडा, पाटोंडी परिसरात गारपीट झाल्याची माहिती मिळाली आहे. रावेर सावदा रस्त्यावर वादळामुळे लिंबा झाड पडल्याने या रस्त्यावरही वाहतूक खंडित झाली होती. हनुमान जयंतीनिमित्तच्या तसेच बऱ्याच गावांमध्ये हनुमान मंदिराचा भंडारा तसेच बऱ्याच ठिकाणी लग्नकार्य असल्याने यामध्ये मोठा व्यत्यय निर्माण झाला. रावेर परिसरात अचानक वादळी वाऱ्यासह सुमारे आठ ते दहा मिनिटे जोरदार वा गावा गारांचा मारा झाल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडीस आलेले पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. केळी, कपाशी, मका यासारख्या पिकांचा त्यांचा परिणाम झाल्याची प्राथमिक माहिती आहे. स्थानिक नागरिकांनीही या संदर्भात चिंता व्यक्त केली असून तातडीने सरकारी मदतीची मागणी केली आहे. घटनेची गंभीर दखल घेत आमदार अमोल जावळे यांनी प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर प्रशासनाकडून मदत कार्य सुरू असून वादळ, पाऊस व गारपिटीमुळे झालेला नुकसानीचा आढावा घेण्याचे काम सुरू असून संबंधित विभागांना सूचना देण्यात आल्या आहे. वादळी हवामानामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले असून प्रशासनाकडून मदत कार्य सुरू असल्याची माहिती तहसीलदार बी ए कापसे यांनी दिली आहे. रावेर तालुक्यात शनिवारी दुपारी बारा रोजी आलेल्या वादळी वारा आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या आपत्तीत तब्बल चारशे एक्कावन्न हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले असून सहाशे एकोणपन्नास शेतकरी बाधित झाले आहे, असा प्राथमिक अहवाल तहसीलदार यांनी जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे सुपूर्द केला आहे. सर्वाधिक नुकसान रावेर गावात झाले असून ते दोनशे ऐंशी हेक्टर क्षेत्रातील तीनशे पंच्याण्णव शेतकरी बाधित झाले आहेत. या घटनेमुळे शेतकऱ्यावर आर्थिक संकट ओढावले असून प्रशासनाकडून मदतीसाठी प्रयत्न सुरू आहेत. पुढील मदतीसाठी अंतिम अहवालावर निर्णय घेतला जाणार असल्याचे तहसीलदार बी ए कापसे यांनी सांगितले आहे.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.